आज मोदींनी पुस्तक जे आहे डोक्यावर.
म्हणजे असं आहे की तुमचे निवडणूक लढवणारे अठ्ठेचाळीस लोकांनी सांगितलं आम्ही संविधान बदलणार. अनंत कुमार हेगडे या माणसाने दहा वर्षापूर्वी सांगितलेलं आम्ही संविधान बदलणार, त्याच्यासाठी जी संख्या हवी आहे ती भारतीय जनतेने दिली तर आम्ही संविधान बदलून टाकू. संशय तुम्ही तयार केला आणि लोकांना संशय आल्यावर लोकांनी मतदान केलं. इथे Maharashtra मध्ये आत्तापासूनच मनुस्मृती आणण्याचे प्रयोग सुरू झाले. शिक्षण मंत्री केसरकर यांचं वाक्य आहे की मनुस्मृतीतले काही चांगले श्लोक जर पुस्तकात आणले तर वाईट कशाला वाटतंय. हा संचू प्रवेश होता, त्यांना अख्खी मनुस्मृती आणायची होती पुस्तकांमध्ये. काय आमच्या लहान पोरांनी शाळेत जाऊन मनुस्मृती वाचणार का आमची पोरं? सरकारने माझा मला पुढे केलं आणि तो विषय दाबण्याचा प्रयत्न दाबला, आम्ही दाबू देणार नाही. जोपर्यंत केसरकर येऊन माझी चुकी झाली, मी हे बोलायला नको होतो, आम्ही कुठल्याही परिस्थितीत मनुस्मृती पुस्तकात आणणार नाही हे जोपर्यंत ते बोलत नाही, कारण का त्यांचं वाक्य ना आम्ही आणणार, तर त्यांनी आणणार नाही असं जोपर्यंत ते सांगत नाही आम्ही विश्वास कसा ठेवायचा? शिक्षण मंत्री ते आहेत, एनसीईआरटीचा निर्णय झालेला आहे.
तर मोदींनी ज्या हिशोबाने संविधानाचं पुस्तक डोक्यावर लावलं, तुम्ही कसं बघता की तोच एक मुद्दा होता जो.
असं आहे की पहिले गेल्या दहा वर्षापासून अनेक वेळा संविधान बदलणार हे जाहीररित्या बोललं गेलं. यावेळेस अनेक आमदारांनी खासदारांनी आपल्या भाषणांमध्ये, प्रचाराच्या भाषणांमध्ये बोलले की आम्ही संविधान बदलणार. संविधान बदलणार म्हणजे काय? मी साधा प्रश्न विचारतोय तर लोकांना वाटेल, जेव्हा एखादा माणूस, एखादा मोठा मंत्री हे बोलतो की मुस्लिम पर्सनल लॉ आम्ही बदलणार, याचा अर्थ काय? संविधानाच्या जे मूलभूत अधिकार आहेत त्याला फंडामेंटल राईट्स म्हणतात, त्याच्यामध्ये right to religion. Right to religion म्हणजे काय? तर माझ्या धर्मामधल्या चालीरीती, माझा धर्म हा सुरक्षित ठेवला जाईल आणि मग तो कुठलाही असो. आता साधं घ्या तुम्ही की अग्यारीमध्ये जोपर्यंत त्या आगीसमोर लग्न लागत नाही तोपर्यंत लग्न लागतच नाही पारशांचं. हा त्यांचा लॉ आहे. प्रेत कसं काय दफन करायचं हा त्यांचा लॉ आहे की त्याच्या त्याच्यापेक्षा ते बाहेर जाऊ शकत नाही.
ख्रिश्चन समाजामध्ये दफन करताना अगदी सूट बुटात दफन करतात. हा त्यांचा लॉ आहे, त्यांच्या बायबलमध्ये लिहिलेलं आहे. किती दिवस नंतर घरात सुतक पाळायचं वगैरे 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 जे काय असेल ते. त्यांचं धर्म पुस्तिकेच्या विरोधात तुम्हाला कशाला जायचं? तसंच मुसलमानांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांचा कायदा आहे, त्या कायद्याचं पालन करतात ते मुसलमान. काय पालन करतात त्या कायद्याचं? आता तो बदलायचा म्हणजे तुम्हाला राईट टू रिलिजनला हात लावावा लागणार. राईट टू रिलिजनला हात लागला की तुम्ही फंडामेंटल राईटमध्ये गेलात. फंडामेंटल राईटला हात लावायचा असेल तर तुम्हाला संविधान बदलावं लागेल. साधा हिशोब आहे. तुम्ही काय सांगता संविधान बदलणार नव्हते? तुमचेच मंत्री जे बोलले ते मी बोलून दाखवतो. फक्त लोकांचं एवढं सूक्ष्म लक्ष जात नाही. हे शंभर टक्के संविधान बदलणार होते, फक्त लोक बहुजन समाजाने हा खेळ ओळखला आणि उधळून लावला.
मोदींनी पुस्तक जे आहे डोक्यावर.
म्हणजे असं आहे की तुमची निवडणूक लढवणारे अठ्ठेचाळीस लोकांनी सांगितलं आम्ही संविधान बदलणार. अनंत कुमार हेगडे या माणसाने दहा वर्षापूर्वी सांगितलेलं आम्ही संविधान बदलणार, त्याच्यासाठी जी संख्या हवी आहे ती भारतीय जनतेने दिली तर आम्ही संविधान बदलून टाकू. संशय तुम्ही तयार केला आणि लोकांना संशय आल्यावर लोकांनी मतदान केलं. इथे Maharashtra मध्ये आत्तापासूनच मनुस्मृती आणण्याचे प्रयोग सुरू झाले. शिक्षण मंत्री केसरकर यांचं वाक्य आहे की मनुस्मृतीतले काही चांगले श्लोक जर पुस्तकात आणले तर वाईट कशाला वाटतंय. हा संचू प्रवेश होता, त्यांना अख्खी मनुस्मृती आणायची होती पुस्तकांमध्ये. काय आमच्या लहान पोरांनी शाळेत जाऊन मनुस्मृती वाचणार का आमची पोरं? सरकारने माझा मला पुढे केलं आणि तो विषय दाबण्याचा प्रयत्न दाबला, आम्ही दाबू देणार नाही. जोपर्यंत केसरकर येऊन माझी चुकी झाली, मी हे बोलायला नको होतो, आम्ही कुठल्याही परिस्थितीत मनुस्मृती पुस्तकात आणणार नाही, हे जोपर्यंत ते बोलत नाही, कारण का त्यांचं वाक्य ना आम्ही आणणार, तर त्यांनी आणणार नाही असं जोपर्यंत ते सांगत नाही आम्ही विश्वास कसा ठेवायचा? शिक्षण मंत्री ते आहेत, एनसीईआरटीचा निर्णय झालेला आहे.
तर मोदींनी ज्या हिशोबाने संविधानाचं पुस्तक डोक्यावर लावलं, तुम्ही कसं बघता की तोच एक मुद्दा होता तो?
असं आहे की पहिले गेल्या दहा वर्षापासून अनेक वेळा संविधान बदलणार हे जाहीररित्या बोललं गेलं. यावेळेस अनेक आमदारांनी खासदारांनी आपल्या भाषणांमध्ये, प्रचाराच्या भाषणांमध्ये बोलले की आम्ही संविधान बदलणार. संविधान बदलणार म्हणजे काय? मी साधा प्रश्न विचारतोय तर लोकांना वाटेल, जेव्हा एखादा माणूस, एखादा मोठा मंत्री हे बोलतो की मुस्लिम पर्सनल लॉ आम्ही बदलणार, याचा अर्थ काय? संविधानाच्या जे मूलभूत अधिकार आहेत त्याला फंडामेंटल राईट्स म्हणतात, त्याच्यामध्ये right to religion. Right to religion म्हणजे काय? तर माझ्या धर्मामधल्या चालीरीती, माझा धर्म हा सुरक्षित ठेवला जाईल आणि मग तो कुठलाही असो. आता साधं घ्या तुम्ही की अग्यारीमध्ये जोपर्यंत त्या आगीसमोर लग्न लागत नाही तोपर्यंत लग्न लागतच नाही पारशांचं. हा त्यांचा लॉ आहे. प्रेत कसं काय दफन करायचं हा त्यांचा लॉ आहे की त्याच्या त्याच्यापेक्षा ते बाहेर जाऊ शकत नाही. ख्रिश्चन समाजामध्ये दफन करताना अगदी सूट बुटात दफन करतात, हा त्यांचा लॉ आहे, त्यांच्या बायबलमध्ये लिहिलेलं आहे. किती दिवस नंतर घरात सुतक पाळायचं वगैरे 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 जे काय असेल ते. त्यांचं धर्म पुस्तिकेच्या विरोधात तुम्हाला कशाला जायचं? तसंच मुसलमानांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांचा कायदा आहे, त्या कायद्याचं पालन करतात ते मुसलमान. काय पालन करतात त्या कायद्याचं? आता तो बदलायचा म्हणजे तुम्हाला राईट टू रिलिजनला हात लावावा लागणार. राईट टू रिलिजनला हात लागला की तुम्ही फंडामेंटल राईटमध्ये गेलात. फंडामेंटल राईटला हात लावायचा असेल तर तुम्हाला संविधान बदलावं लागेल. साधा हिशोब आहे. तुम्ही काय सांगता संविधान बदलणार नव्हते? तुमचेच मंत्री जे बोलले ते मी बोलून दाखवतो. फक्त लोकांचं एवढं सूक्ष्म लक्ष जात नाही. हे शंभर टक्के संविधान बदलणार होते, फक्त लोक बहुजन समाजाने हा खेळ ओळखला आणि उधळून लावला.
की मीटिंग हो रही है दिल्ली में. प्रधानमंत्री ने भाषण के दौरान कहा कि अगले पाँच साल जो ईवीएम है उसके बारे में कोई शिकायतें नहीं आएगी और दो हज़ार उनतीस में जब दोबारा से अ, सरकार हम स्थापन करेंगे तो ईवीएम की बातें सामने आएंगी और तब वो लोग ईवीएम की।
नहीं नहीं मैं हम तो मैं तो पहले दिन से कह रहा था कि जिस चीज पे जनता का भरोसा नहीं है वो चीज गणतंत्र में चाहिए ही क्यों? और हम मैं तो दावे के साथ कहता हूं कि मेरा ईवीएम पर भरोसा ही नहीं, हमको समझता ही नहीं वोट कहां पे जाता है, तो फिर फायदा क्या है? हमको समझना चाहिए कि मैंने वोट दिया, वो वोट मैं मैं जो चाहता हूं उस तरफ जाके गिरा. हम तो अंधेरे में खेलते हैं, फिर वोटिंग बढ़ जाता है, कम होता है, ये होता है, वो होता है. ऐसा क्यों चाहिए? जो कुछ north central north west constituency में हुआ, पहले तीन हजार वोटों से जीता, फिर दो हजार वोटों से जीता, ऐसा ऐसे कैलकुलेशन में गलती कैसी होती है मशीन में?
उधर एक वंदना सूर्यवंशी नाम की औरत का इंचार्ज थी, उसने खेल कर दिया. उसके ऊपर किसका प्रेशर आया नहीं मालूम मुझे. तो ईवीएम पे हमारा आज भी शक है, मेरा, लोगों का मुझे मालूम नहीं, मेरा आज भी शक है. और जो जनता के मन में कि हमको बैलेट पेपर चाहिए, कितने काउंटिंग चौबीस चौबीस घंटे चले, नहीं चले क्या है? तो तुम्हारा इलेक्शन कमीशन जाके बोलता कि नहीं चौबीस घंटा बैलेट पेपर का काउंटिंग चौबीस घंटा चलता है, चलने दो, भले दो दिन भी चले, लेकिन लोगों का जिस जो रुझान है, लोगों का भरोसा किस पे है? बैलेट पे. तो लोगों के लिए गणतंत्र, democracy is of the people, by the people, for the people. तो इसके लिए जो चुनाव होता है वो लोगों के मत से ही होना चाहिए, लोगों को क्या लगता है उससे ही होना चाहिए. चला चला तो दूसरा चला.
की मीटिंग हो रही है दिल्ली में, प्रधानमंत्री ने भाषण के दौरान कहा कि अगले पाँच साल जो ईवीएम है उसके बारे में कोई शिकायतें नहीं आएगी और दो हज़ार उनतीस में जब दोबारा से अ, सरकार हम स्थापन करेंगे तो ईवीएम की बातें सामने आएंगी और तब वो लोग ईवीएम की
नहीं नहीं नहीं, हम तो मैं तो पहले दिन से कह रहा था कि जिस चीज पे जनता का भरोसा नहीं है वो चीज गणतंत्र में चाहिए ही नहीं हो. और हम मैं तो दावे के साथ कहता हूं कि मेरा ईवीएम पर भरोसा ही नहीं, हमको समझता ही नहीं वोट कहां पे जाता है, तो फिर फायदा क्या है? हमको समझना चाहिए कि मैंने वोट दिया, वो वोट मैं मैं जो चाहता हूं उस तरफ जाके गिरा. हम तो अंधेरे में खेलते हैं, फिर वोटिंग बढ़ जाता है, कम होता है, ये होता है, वो होता है. ऐसा क्यों चाहिए? जो कुछ north central north west constituency में हुआ, पहले तीन हजार वोटों से जीता, फिर दो हजार वोटों से जीता, ऐसा ऐसे कैलकुलेशन में गलती कैसी होती है मशीन में? उधर एक वंदना सूर्यवंशी नाम की औरत का इंचार्ज थी, उसने खेल कर दिया, उसके ऊपर किसका प्रेशर आया नहीं मालूम मुझे. तो ईवीएम पे हमारा आज भी शक है, मेरा, लोगों का मुझे मालूम नहीं, मेरा आज भी शक है. और जो जनता के मन में कि हमको बैलेट पेपर चाहिए, कितने काउंटिंग चौबीस चौबीस घंटे चले, नहीं चले क्या है? तो तुम्हारा इलेक्शन कमीशन जाके बोलता कि नहीं चौबीस घंटा बैलेट पेपर का काउंटिंग चौबीस घंटा चलता है, चलने दो, भले दो दिन भी चले, लेकिन लोगों का जिस जो रुझान है, लोगों का भरोसा किस पे है? बैलेट पे. तो लोगों के लिए गणतंत्र, democracy is of the people, by the people, for the people. तो इसके लिए जो चुनाव होता है वो लोगों के मत से ही होना चाहिए, लोगों को क्या लगता है उससे ही होना चाहिए. चला चला दुसरं विचार.
सर सर हा प्रश्न मराठी मराठीमध्ये सर, ईव्हीएम वरती परत प्रश्न उचलला जाते विरोधी पक्ष.
अरे ईव्हीएम वरती प्रश्न उचलला जाईल, विचारला जाईल, लोकांचा विश्वासच नाही. लोकशाहीमध्ये जनतेच्या मनात काय आहे त्याला अधिक महत्व आणि ईव्हीएम मॅनेज होत नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते संपूर्णतया चुकीचं आहे. ईव्हीएम मॅनेज होतं आणि इलेक्शन कमिशननी कोर्टात काय सांगितलं होतं की ईव्हीएम चार तासात निकाल देतो. कित्येक मतदारसंघात चोवीस तासापेक्षा अधिक वेळ लागला. ईव्हीएमचं काउंटिंग चुकल्याचं देखील नजरेस आलं. हे रवींद्र वायकर विरुद्ध कीर्तिकर, त्याचा अर्थात चुकवण्यात आलं इलेक्शन. असं आहे, ईव्हीएम मध्ये ते कॅल्क्युलेटर आहे, त्या कॅल्क्युलेटरमध्ये चका चुका कशी होऊ शकतात काउंटिंगमध्ये? ज्याच्यावर लोकांचा विश्वास आहे ते झालं पाहिजे. लोकांचा विश्वास बॅलेट पेपरवर आहे तर बॅलेट पेपर आलं पाहिजे.
मोदींचा आरोप आहे की विरोधी पक्षांनी याचा मुद्दा केला आणि लोकांना भ्रमित केलं.
लोकांचं जे मत आहे ते मी सांगतोय की लोकांना विरोधी पक्षांनी काय केलं, लोकांना भ्रमित केलं आणि म्हणून लोकांनी तुमच्या विरोधात मत टाकली. लोकांना नाही पटत नाही पटत. लोकांना अजूनही संशय होता, अरे मतं तर आम्ही तुम्हाला देऊ पण ती जातील कुठे कोणाला माहिती, ती जातील कुठे कोणाला माहिती, हाच संशय. तो संशय दूर करून टाका ना, बॅलेट पेपरवर या. अरे जर अमेरिका बॅलेट पेपर येऊ शकतं तर भारताने कशाला इतका इगो ठेवावा की नाही आम्ही बॅलेट पेपर करणारच नाही.
तर प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट मिळालेली आहे.
प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिटचा प्रश्न नाही. प्रफुल्ल पटेल यांची जप्त केलेली संपत्ती जी होती ती कोर्टाने आज सोडली. Maharashtra तले जेवढे कोणी आहेत त्यांची जी जप्त केलेली प्रॉपर्टी आहे ती अशाच रीतीने सोडण्यात यावी, जेणेकरून प्रत्येकाला समान न्याय मिळेल.
बस.
मोदींनी पुस्तक जे आहे डोक्यावर घेतलं.
म्हणजे असं आहे की तुमचे निवडणूक लढवणारे अठ्ठेचाळीस लोकांनी सांगितलं आम्ही संविधान बदलणार. अनंत कुमार हेगडे या माणसाने दहा वर्षापूर्वी सांगितलेलं आम्ही संविधान बदलणार, त्याच्यासाठी जी संख्या हवी आहे ती भारतीय जनतेने दिली तर आम्ही संविधान बदलून टाकू. संशय तुम्ही तयार केला आणि लोकांना संशय आल्यावर लोकांनी मतदान केलं. इथे Maharashtra मध्ये आत्तापासूनच मनुस्मृती आणण्याचे प्रयोग सुरू झाले. शिक्षण मंत्री केसरकर यांचं वाक्य आहे की मनुस्मृतीतले काही चांगले श्लोक जर पुस्तकात आणले तर वाईट कशाला वाटतंय. हा संचू प्रवेश होता, त्यांना अख्खी मनुस्मृती आणायची होती पुस्तकांमध्ये. काय आमच्या लहान पोरांनी शाळेत जाऊन मनुस्मृती वाचणार का आमची पोरं? सरकारने माझा मला पुढे केलं आणि तो विषय दाबण्याचा प्रयत्न दाबला, आम्ही दाबू देणार नाही. जोपर्यंत केसरकर येऊन माझी चुकी झाली, मी हे बोलायला नको होतो, आम्ही कुठल्याही परिस्थितीत मनुस्मृती पुस्तकात आणणार नाही, हे जोपर्यंत ते बोलत नाही, कारण का त्यांचं वाक्य ना आम्ही आणणार, तर त्यांनी आणणार नाही असं जोपर्यंत ते सांगत नाही आम्ही विश्वास कसा ठेवायचा? शिक्षण मंत्री ते आहेत, एनसीईआरटीचा निर्णय झालेला आहे.
तर मोदींनी ज्या हिशोबाने संविधानाचं पुस्तक डोक्यावर लावलं, तुम्ही कसं बघता की तोच एक मुद्दा होता जो?
असं आहे की पहिले गेल्या दहा वर्षापासून अनेक वेळा संविधान बदलणार हे जाहीररित्या बोलले. यावेळेस अनेक आमदारांनी खासदारांनी आपल्या भाषणांमध्ये, प्रचाराच्या भाषणांमध्ये बोलले की आम्ही संविधान बदलणार. संविधान बदलणार म्हणजे काय? मी साधा प्रश्न विचारतोय तर लोकांना वाटेल, जेव्हा एखादा माणूस, एखादा मोठा मंत्री हे बोलतो की मुस्लिम पर्सनल लॉ आम्ही बदलणार, याचा अर्थ काय? संविधानाच्या जे मूलभूत अधिकार आहेत त्याला फंडामेंटल राईट्स म्हणतात, त्याच्यामध्ये right to religion. Right to religion म्हणजे काय? तर माझ्या धर्मामधल्या चालीरीती, माझा धर्म हा सुरक्षित ठेवला जाईल आणि मग तो कुठलाही असो. आता साधं घ्या तुम्ही की अग्यारीमध्ये जोपर्यंत त्या आगीसमोर लग्न लागत नाही तोपर्यंत लग्न लागतच नाही पारशांचं. हा त्यांचा लॉ आहे. प्रेत कसं काय दफन करायचं हा त्यांचा लॉ आहे की त्याच्या त्याच्यापेक्षा ते बाहेर जाऊ शकत नाही.
ख्रिश्चन समाजामध्ये दफन करताना अगदी सूट बुटात दफन करतात. हा त्यांचा लॉ आहे, त्यांच्या बायबलमध्ये लिहिलेलं आहे. किती दिवस नंतर घरात सुतक पाळायचं वगैरे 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 जे काय असेल ते. त्यांचं धर्म पुस्तिकेच्या विरोधात तुम्हाला कशाला जायचं? तसंच मुसलमानांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांचा कायदा आहे, त्या कायद्याचं पालन करतात ते मुसलमान. काय पालन करतात त्या कायद्याचं? आता तो बदलायचा म्हणजे तुम्हाला राईट टू रिलिजनला हात लावावा लागणार. राईट टू रिलिजनला हात लागला की तुम्ही फंडामेंटल राईटमध्ये गेलात. फंडामेंटल राईटला हात लावायचा असेल तर तुम्हाला संविधान बदलावं लागेल. साधा हिशोब आहे. तुम्ही काय सांगता संविधान बदलणार नव्हते? तुमचेच मंत्री जे बोलले ते मी बोलून दाखवतो. फक्त लोकांचं एवढं सूक्ष्म लक्ष जात नाही. हे शंभर टक्के संविधान बदलणार होते, फक्त लोक बहुजन समाजाने हा खेळ ओळखला आणि उधळून लावला.
एक और दृश्य देखा गया आज जब एनडीए की मीटिंग हुई, जैसे प्रधानमंत्री आए, उन्होंने कॉन्स्टिट्यूशन का एक था वो उठाया और माथे पर लगाया और उसके बाद जो है वहाँ पे विराजमान हुए और भाषण की शुरुआत की। लगातार कॉन्स्टिट्यूशन को लेकर कहीं ना कहीं विवाद जो पिछले दिनों में।
देखो, हम लोगों ने नहीं बोला. आपके अड़तालीस लोग जो चुनाव लड़ रहे थे, उन्होंने भाषण में कहा कि हमें चुन के दो, हम संविधान बदल के देंगे. एक तरफ Maharashtra में मनुस्मृति लाने की कल्पना रखी गई, वो भी शिक्षा मंत्री के तरफ से. शक हमने नहीं तैयार किया, शक तुम्हारे लोगों ने तैयार किया और उस पर हमने बयान दिया कि जान जाएगी पर संविधान नहीं जाने देंगे. उसमें गलत क्या किया?
सर, हाच प्रश्न मराठी मराठीमध्ये सर, ईव्हीएम वरती परत प्रश्न उचलला जाते विरोधी पक्ष.
अरे, ईव्हीएम वरती प्रश्न उचलला जाईल, विचारला जाईल, लोकांचा विश्वासच नाही. लोकशाहीमध्ये जनतेच्या मनात काय आहे त्याला अधिक महत्व आणि ईव्हीएम मॅनेज होत नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते संपूर्णतया चुकीचं आहे. ईव्हीएम मॅनेज होतं आणि इलेक्शन कमिशननी कोर्टात काय सांगितलं होतं की ईव्हीएम चार तासात निकाल देतो. कित्येक मतदारसंघात चोवीस तासापेक्षा अधिक वेळ लागला. ईव्हीएमचं काउंटिंग चुकल्याचं देखील नजरेस आलं. हे रवींद्र वायकर विरुद्ध कीर्तिकर, त्याचा अर्थात चुकवण्यात आलं. इलेक्शन असं आहे, ईव्हीएम मध्ये ते कॅल्क्युलेटर आहे, त्या कॅल्क्युलेटरमध्ये चका चुका कशी होऊ शकतात काउंटिंगमध्ये? ज्याच्यावर लोकांचा विश्वास आहे ते झालं पाहिजे. लोकांचा विश्वास बॅलेट पेपरवर आहे तर बॅलेट पेपर आलं पाहिजे.
मोदींचा आरोप आहे की विरोधी पक्षांनी याचा मुद्दा केला आणि लोकांना भ्रमित केलं.
लोकांचं जे मत आहे ते मी सांगतोय की लोकांना विरोधी पक्षांनी काय केलं, लोकांना भ्रमित केलं आणि म्हणून लोकांनी तुमच्या विरोधात मत टाकली. लोकांना नाही पटत नाही पटत, लोकांना अजूनही संशय होता, अरे मतं तर आम्ही तुम्हाला देऊ पण ती जातील कुठे कोणाला माहिती, ती जातील कुठे कोणाला माहिती, हाच संशय. तो संशय दूर करून टाका ना, बॅलेट पेपरवर या. अरे जर अमेरिका बॅलेट पेपर येऊ शकतं तर भारताने कशाला इतका इगो ठेवावा की नाही आम्ही बॅलेट पेपर करणारच नाही.
तर प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट मिळालेली आहे.
प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिटचा प्रश्न नाही. प्रफुल्ल पटेल यांची जप्त केलेली संपत्ती जी होती ती कोर्टाने आज सोडली. Maharashtra तले जेवढे कोणी आहेत त्यांची जी जप्त केलेली प्रॉपर्टी आहे ती अशाच रीतीने सोडण्यात यावी, जेणेकरून प्रत्येकाला समान न्याय मिळेल.
एक और दृश्य देखा गया आज जब एनडीए की मीटिंग हुई, जैसे प्रधानमंत्री आए, उन्होंने कॉन्स्टिट्यूशन का एक था वो उठाया और माथे पर लगाया और उसके बाद जो है वहाँ पे विराजमान हुए और भाषण की शुरुआत की। लगातार कॉन्स्टिट्यूशन को लेकर कहीं ना कहीं विवाद जो पिछले दिनों।
देखो, हम लोगों ने नहीं बोला, आपके अड़तालीस लोग जो चुनाव लड़ रहे थे उन्होंने भाषण में कहा कि हमें चुन के दो, हम संविधान बदल के देंगे. एक तरफ Maharashtra में मनुस्मृति लाने की कल्पना रखी गई, वो भी शिक्षा मंत्री के तरफ से. शक हमने नहीं तैयार किया, शक तुम्हारे लोगों ने तैयार किया और उस पर हमने बयान दिया कि जान जाएगी पर संविधान नहीं जाने देंगे. उसमें गलत क्या किया?
हा.